नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे हिट अँड रन या काळ्या कायद्याच्या विरोधात शेकडो चालक मालक धडकले तहसील कार्यालयावर. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याला सर्वत्र मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळत आहे. संपूर्ण भारतमध्ये चालक मालक संघटनेतील सामान्य माणसांवर हा कायदा अस्तित्वात आणून सरकारने अन्याय केला आहे. कोणताही वाहन चालक अपघात मुद्दामून करीत नसून तो नजर चुकीने होतो, तरीही अपघात झाल्यास वाहन चालकास जमावाकडून मारहाण केली जाते. या भीतीपोटी वाहन चालक घटनास्थळावरून पळ काढतो. अपघात झालेल्या व्यक्तीला घटनास्थळी सोडून पसार झालेल्या वाहन चालकांवर 10 वर्षाची शिक्षा आणि 10 लक्ष रुपयांचा दंड ठोठावण्याचा कायदा अंमलात आणण्यात आला आहे. या कायद्यान्वये चालकास इतकी मोठी शिक्षा देणे अन्याय ठरीत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे सदर घेतलेला निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा, याकरिता भंडारा येथील संघर्ष वाहन चालक मालक संघटना यांच्या वतीने 2 डिसेंबरपासून बंद पुकारण्यात येत असल्याचे आवाहन विदर्भ अध्यक्ष दत्ता मेश्राम यांच्यातर्फे लाखांदूर तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून केले आहे. तुमचं नाव सांगा आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
मी काशीराम रामकृष्ण कापगते, पिंपळगाव, लाखांदूर तालुकाची जी आमची जय जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था आहे, त्यांचे मी लाखांदूर शाखेचा अध्यक्ष या नात्याने आम्ही सर्व लाखांदूर तालुक्यातले माझे ड्रायव्हर बंधू एकत्रित जमलो आणि हा जो केंद्र सरकारचा हिट अँड रन कायदा आहे, हा आमच्या ह्या ड्रायव्हर बंधूसाठी हा काळा कायदा म्हणून आम्ही मानतो आणि त्यामुळे केंद्र सरकारने ह्या कायद्याची अंमलबजावणी न करता याला पूर्णपणे रद्द करावं अशी आमची एक मागणी आहे.
बरं, ठीक आहे.